जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
शिवसेना शिंदे गटाचे करवीरचे लाडके आमदार माननीय चंद्रदीप नरके साहेब यांच्या आमदार फंडातून पन्हाळा माजगाव येथे डांबरीकरण व काँक्रीट रस्त्याचे जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत सन 2024-25 व 50-45 योजना 2025-26 अंतर्गत माजगाव ते देवठाणेपर्यंत 75 लाख रुपये निधी डांबरीकरण व काँक्रीट रस्त्याचं उद्घाटन माजगावचे ज्येष्ठ नागरिक सदाशिव जाधव, माजी सरपंच जीवन पाटील, विठ्ठल विकास सेवा संस्थेचे माजी संचालक मोहन दिंडे, ग्रामपंचायत सदस्य ए. के. चौगुले यांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच माजगावमधील माने गल्लीच्या रस्त्यासाठी 25 लाख रुपये रस्त्याचे उद्घाटन ग्रामपंचायत सदस्य राजनंदिनी पाटील, मीनाक्षी पाटील तसेच अरुण विकास सेवा सोसायटीचे चेअरमन विलास मगदुम, तानाजी माने, अंकुश पाटील, जालिंदर कुंभार, नामदेव कदम यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. यावेळी माननीय आमदार चंद्रदीप नरके साहेब, माजगाव ग्रामपंचायत माजी सरपंच जीवन पाटील सर, ग्रामपंचायत सदस्य ए. के. चौगुले, जालिंदर कुंभार, नामदेव कदम, कृष्णात शिंदे, राजनंदिनी पाटील, महेश पाटील, विठ्ठल विकास सेवा सोसायटीचे व्हाईस चेअरमन तानाजी माने, माजी संचालक अंकुश पाटील, बी. के. कांबळे, दिनकर पाटील, विलास मगदुम, मोहन दिंडे, शिवाजी पाटील, गोकुळ पडळगावचे संदीप नांगरे पाटील, पडळगावचे माजी सरपंच सरदार निवडेकर, धनाजी चौगुले, बी. टी. चौगुले, सचिन दिंडे, रोहित पाटील, बाजीराव विचारे, बत्ता चौगुले, मीनाक्षी पाटील, नीता पाटील, शालाबाई पाटील, बाळाबाई पवार व गावातील महिला तसेच मंडळातील कार्यकर्ते व गावकरी उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी श्री अनिल जाधव, माजगाव, तालुका पन्हाळा.
असे 35 लाख झाले, तो रस्ता पूर्ण झाला. आता ह्या 25 लाखामध्ये हे आणि वरचा पीस करून घ्या. आता एक काम राहिलं, तुम्ही सांगितले देवळासमोर एक 5 लाखाचं तुम्हाला ओपन स्टेज करायचं आहे. ते एक 8-15 एक महिनाभराच्या अंतरावर ते सुद्धा तुम्हाला आपण करून देऊ. उर्वरित कामं सुद्धा करून दिली जातील. माझ्या माहितीप्रमाणे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मला तिसऱ्यांदा काम करायची संधी मिळाली, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नवीन पाहिजे लगेच द्या मला.
जनतेसाठी कुणाशीही भेटणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.